नमस्कार सर्वांना, श्री स्वामीसमर्थ. आज आपण बघणार आहोत स्वामी महाराजांची नैवेद्य थाली. यामध्ये कांदा लसूण न वापरता आपण नैवेद्य हा कसा तयार करायचा आहे, त्याचबरोबर आपल्याला केंद्रामध्ये नैवेद्य हा न्यायचा आहे तर आपण कशा प्रकारे तयारी करायला हवी याविषयी संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर सर्वप्रथम आपल्याला नैवेद्य तयार करताना कोणते कोणते पदार्थ हे तयार करायचे आहे हे बघणार आहोत. आपण नैवेद्यामध्ये आपल्याला वरण भात हा बनवायचा आहे, तर यासाठी आपण डाळ आणि तांदूळ हे स्वच्छ धुवून नंतर आपण याला कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. तर यामध्ये आता मी डाळ आणि भात हा सोबत तयार करून घेत आहे. यानंतर आपल्याला लागणार आहे एक सुकी भाजी, बासुंदी, भजी आणि पुरी किंवा तुम्ही पोळीसुद्धा बनवू शकता. त्याचबरोबर आता भज्यांची तयारी आपल्याला ही करायची आहे. आपलं कुकर होत आहे तर आपण एकदम कमी वेळेमध्ये आपल्याला संपूर्ण स्वयंपाक हा तयार करण्यासाठी आपण कशा पद्धतीने तयारी करायची हे सुद्धा आज आपण बघणार आहोत. तर कुकर होत आहे तोपर्यंत आपल्याला भज्यांचं मिश्रण हे तयार करायचं आहे. तर आपण यामध्ये कांदा किंवा लसूण न वापरता फक्त पीठ म्हणजेच आपलं बेसन पीठ हे घेतलेलं आहे. यामध्ये तिखट, मीठ, नंतर आपल्याला जिरे आणि ओवा यामध्ये बारीक करून हा टाकलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला आवडत असेल तर थोडेसे बटाटे किंवा गिलका तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, तसेच कोथिंबीर. हे संपूर्ण आपल्याला मिश्रण आता भिजून ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला सुकी भाजी ही तुम्ही जर असेल पालेभाजी ती बनवू शकता किंवा घेवड्याच्या शेंगा ह्यासुद्धा तुम्ही या नैवेद्यामध्ये तयार करू शकता. तर या ठिकाणी मी फक्त बटाटे आणि शिमला मिर्च, टोमॅटो मिक्स सुकी भाजी ही तयार करणार आहे. त्याचबरोबर नंतर आपल्याला करायची आहे बासुंदी. तर बासुंदीसाठी रेडीमेड जे पॉकेटचं दूध आहे हे मी या ठिकाणी यूज केलेलं आहे. यामुळे आपली बासुंदी लवकर बनेल आणि घट्टसुद्धा बनेल. तर दूध गरम करत आपल्याला ठेवायचं आहे. आपली बासुंदी जास्त घट्ट बनण्यासाठी आपण यामध्ये टाकणार आहोत मिल्क पावडर. जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर तुम्ही फक्त दूध हे जास्त वेळ उकळलं तरी ते घट्ट बनेल. तर अशा प्रकारे आपण आता यामध्ये मिल्क पावडर ॲड करून घेणार आहोत. जर तुम्हाला बासुंदी नसेल बनवायची तर तुम्ही साधी तांदळाची खीरसुद्धा नैवेद्यामध्ये बनवू शकता. आपल्यापैकी बऱ्याच सेवेकऱ्यांना केंद्रामध्ये नैवेद्य नेण्याची इच्छा होते, पण आपल्याला भीती वाटते की आपण नैवेद्य कसा तयार करावा किंवा यामध्ये आपल्याला काय काय साहित्य बनवायचं म्हणजे सॉरी पदार्थ हे बनवायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला यासाठी अजून दुसरी कोणती तयारी करायची आहे हे संपूर्ण आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्याला केंद्रामध्ये नैवेद्य नेत असताना यासोबत म्हणजे आपल्या इच्छेनुसार दक्षिणाही ठेवायची असते. त्याचबरोबर एक श्रीफळसुद्धा आपल्याला केंद्रामध्ये न्यायचं असतं. पण हा नैवेद्य फक्त मी आज घरच्या स्वामी समर्थांना ठेवणार आहे, तर त्यासाठी यामध्ये फक्त मी श्रीफळ आणि दक्षिणाही ठेवणार नाही आहे. तर अशा प्रकारे आता आपण दूध हे घट्ट करण्यासाठी ठेवलेलं आहे. यामध्ये मिल्क पावडर ॲड करून झाल्यानंतर या आपल्याला यामध्ये विलायची पूड आणि थोडंसं जायफळ हे आपण टाकून घेणार आहोत. दूध अगदी म्हणजे आपण मिल्क पावडर टाकल्यामुळे 10 ते 15 मिनिटांमध्ये आपलं दूध हे घट्ट बनेल. आणि बासुंदी आहे तर आपण थोडी साखर ही टेस्टसाठी जास्त ॲड करणार आहोत. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार यामध्ये साखर कमी जास्त करू शकता. बासुंदीचा कलर आणि फ्लेवर थोडासा वाढण्यासाठी आपण यामध्ये केशर ॲड करायचं आहे. या अगोदर माझ्या चॅनलवरती नवनाथ पारायण आपण हे घरी करतो, तर त्यावेळेस आपल्याला नैवेद्य हा करायचा असतो त्याच्या उद्यापनासाठी. तर नैवेद्य कसा करावा याचासुद्धा एक व्हिडिओ अगोदर अपलोड केलेला आहे. तो जर तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्यामध्ये सुद्धा आपण नैवेद्य म्हणजेच नवनाथ पोथीसाठी जो आपण नैवेद्य करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहितीही दिलेली आहे. आता आपण बासुंदी ही होत आहे तोपर्यंत लगेच पुऱ्यांसाठी आपल्याला कणिक ही तयार करायची आहे. पुरीमध्ये थोडंसं मीठ टाकून नंतर आपण यामध्ये ओवा ॲड करून कणिक ही तयार करून घेतलेली आहे. आता तुम्ही बघू शकता बासुंदी ही घट्ट बनलेली आहे, म्हणजेच तयार झालेली आहे. यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स हे ॲड करून घेतलेले आहे. अशा प्रकारे जर आपण एकदम कमी वेळेमध्ये पूर्ण आपला हा स्वामी समर्थांचा नैवेद्य तयार होईल. तर अशा प्रकारे आपली आता भज्यांची तयारी ही झालेली होती. आपण सर्व भजे आता ही तयार करून घ्यायचे आहे. यानंतर आपल्याला लागणारी सुकी भाजी आणि पुरी अगदी कमी वेळेमध्ये आपला नैवेद्य हा तयार होऊन आपण केंद्रामध्ये किंवा घरी स्वामी समर्थ महाराजांची थाली ही तयार करू शकतो. याचबरोबर आपल्याला या नैवेद्यामध्ये ठेवायचा आहे एक खायचं जो पानाचा विडा असतो तो ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला लागणार आहे लिंबू आणि मीठ. त्याचबरोबर तुम्ही एखादी चटणीसुद्धा यामध्ये ठेवू शकता. अशा प्रकारे आपली संपूर्ण नैवेद्याची थाली ही तयार करायची आहे. जर तुम्ही केंद्रामध्ये नेत असाल तर तिथेसुद्धा अशा प्रकारे संपूर्ण पदार्थ तयार करून आपल्याला नैवेद्य हा न्यायचा असतो. तर अशा प्रकारे आता आपली संपूर्ण भजी ही तयार करून झालेली आहे. यानंतर लगेच आपण भाजी ही तयार करून घ्यायची आहे. आपल्याला नैवेद्यामध्ये सांगितलेलं असतं की उडदाचे पदार्थ किंवा कांदा लसूण न वापरता आपल्याला हा तयार करायचा आहे. तर या ठिकाणी मी फक्त नागलीचा पापड नैवेद्यामध्ये ठेवणार आहे. यानंतर आपल्याला भाजीसुद्धा ही कांदा लसूण न वापरता तयार करायची आहे. तर भाजीला टेस्ट येण्यासाठी या ठिकाणी जिरे, ओवा आणि थोडेसे धने याची बारीक पूडही तयार करून घेतलेली आहे. यामुळे आपल्याला भाजीमध्ये कोणत्या प्रकारचा रेडीमेड मसाला किंवा कांदा लसूण न वापरता आपली भाजी ही टेस्टी अशी तयार होईल. तर सर्वप्रथम आपण आता तेल गरम झाल्यानंतर टोमॅटो आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतल्यानंतर आपल्याला यामध्ये शिमला मिर्च आणि बटाटे ॲड करून घ्यायचे आहे. टोमॅटोबरोबरच आपण यामध्ये जी तयार केलेली धने आणि जिरे पूड आहे ही आपल्याला टाकून घ्यायची आहे. त्याबरोबर चवीनुसार तिखट, मीठ, हळद हे संपूर्ण टाकून झाल्यानंतर आपल्याला बटाटे, शिमला मिर्च टाकून घ्यायचे आहे. अगदी टेस्टी आणि सात्विक असं आपली ही भाजी तयार होईल. बऱ्याच वेळा आपल्याला वाटत असते की कांदा किंवा लसूण न वापरता आपण भाजी कशी तयार करायची, पण अशा प्रकारे सुद्धा आपण एकदम टेस्टी अशी ही भाजी तयार करू शकतो. यामध्ये तुम्ही वेगवेगळे सुकी भाजीही नैवेद्यामध्ये ठेवू शकता. आपली भाजी ही शिजत आहे तोपर्यंतच आता आपल्याला पुऱ्यांची तयारी ही करायची आहे. तुम्ही पुरी जर बनवत नसाल तर पोळीसुद्धा यामध्ये वापरू शकता. बरेच जण स्वामी समर्थांना केंद्रामध्ये नैवेद्य नेताना पुरणाचा नैवेद्य हा तयार करत असतात, पण आपल्याला जर म्हणजे कधी शक्य नसेल पुरणाचा नैवेद्य तयार करणे तर आपण अगदी कमी वेळेमध्ये आपली ही नैवेद्याची थाली तयार होईल. अशा प्रकारे आता आपण संपूर्ण पुरी ही तयार करून घ्यायची आहे. या ठिकाणी एक मोठी पुरी लाटून यानंतर याला ग्लासने मी छोटे छोटे पुरी ही कट करून घेणार आहे. याचबरोबर आमच्या चॅनलवरती स्वामी समर्थ सेवा या रिलेटेड वेगवेगळी सेवेचे व्हिडिओ हे अपलोड झालेले आहे. तुम्ही चॅनलला व्हिजिट करून आवश्यक व्हिडिओ बघू शकता. जर तुम्हाला चॅनलवरती व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सर्वप्रथम मिळेल. आता भाजी ही तयार झालेली आहे, तर पुरी तळण्यासाठी आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालं की यानंतर आपल्याला लगेच पुरी तळून घ्यायची आहे. तुम्ही नैवेद्यामध्ये 5, 7, 9, 11 अशा प्रकारे नैवेद्यामध्ये पुरी ही ठेवू शकता. आपला संपूर्ण नैवेद्य तयार झाल्यानंतर आपल्याला यावरती आवश्यक असं तुळशीचे पान ही ठेवायचे आहे, ज्यामुळे आपला स्वयंपाक हा देवाला देण्यासाठी योग्य होईल. तर अशा प्रकारे आता आपले संपूर्ण पुरी ही तळून झालेली आहे. यानंतर आपली थाली ही तयार करणार आहोत.
तर सर्वप्रथम आपण आता बासुंदी ही ठेवायची आहे. तुम्हाला केंद्रामध्ये कोणत्या बाजूला कोणती भाजी ठेवायची किंवा कोणत्या बाजूला मीठ, लिंबू तुम्ही हे ठेवायचं आहे असं संपूर्ण हे केंद्रामध्ये सांगितलं जातं. तर तिथे तुम्ही त्या प्रकारे संपूर्ण नैवेद्य मांडणीही करू शकता. जर आपण नवीन असाल किंवा घरी आपल्याला तशी करणे शक्य नाही तर आपण एका ताटामध्ये अशा प्रकारे संपूर्ण आपण तयार केलेला नैवेद्य हा ठेवायचा आहे. यामध्ये आपल्याला लिंबू, पानाचा विडा, चटणी, नंतर भाजी, बासुंदी, भजी, पापड, वरण भात अशा प्रकारे संपूर्ण थाली ही म्हणजेच नैवेद्य हा तयार करून आपण स्वामी महाराजांना नैवेद्य हा अर्पण करायचा आहे.
अर्पण करू शकतो.
तर अशा प्रकारे या ठिकाणी माझे 11 गुरुवारचं पारायण हे चालू आहे किंवा म्हणजे उपवास हे चालू आहे. तर गुरुवार विशेष मी महाराजांसाठी थाली ही तयार केलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.